काय हा पसारा?
जर ह्या ते चालली.
टर्टल. टर्टल कुठं आहे?
काय?
टर्टल.
आणि तुम्ही रात्री झोपायला तिकडे नेलतास ना ट्रॅक्टर?
तिथं टर्टल.
मग घेऊन ये. आहे का?
नको ना फोटो काढू.
फोटो नाही ना काढत.
रामा. रामा.
निघा तुम्ही.
निघ ना. निघ ना.
आणि हे कार गाडी ही कोणती आहे? इनोवा गाडी?
आण ना.
काय आण?
तू काल.
मग तू काल मला भांडतोस मग?
आण ना कार गाडी. दे. दे ना.
हे काय आहे तुझी?
डंपर.
हा?
डंपर आहे.
डंपर?
हा.
कोणचा डंपर आहे? ही कोणती गाडी आहे ही हातातली?
थार.
थार?
लाल गाडी.
थार गाडी?
लाल गाडी.
हा ना, लालच, पण कोणती आहे? थार का? आणि ही?
चाक नाही ना तिला.
चाक नाही?
नाही, नाही.
मग लाव ना चाक.
थांब ना, तिला. मग एक पट्टी. दुसरा चाक दे ना.
बसला रे.
ते ना मोठा चाक तेच आहे, है ना? ह्या पण, ह्या न ह्या सारखा.
चाक बसत.
ह्या पण, ह्या न ह्या त्याचं तसा. ह्या बारीक चाक आहे. दुसरे गाडीचं आहे त्या.
ओय, तुला चाक लाव ना, एक हात लावाय चांगला, हातात लावाय चांगला. कोण? त्यात घालायला लावाय चांगल्या.
मोज बरं किती गाडी आहेत हा?
ते गाडी. ते गाडी. मागा घ्या ती गाडी.
आजी ही छान पोलीसाची गाडी.
अभ्यास नाही करस? हा, गाड्याच खेळशी.